छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच. दुभाजकाला धडकून रस्त्यावर उसाची भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली पलटी. प्रशासन सुस्त, जनता त्रस्त. मिरजकरांचा वाली कोण? प्रशासन कोणाच्या मरण्याची वाट पाहतंय का, असा नागरिकांचा संतप्त सवाल.
मी ॲडव्होकेट प्रवीणा हेटकाळे, छत्रपती शिवाजी महाराज रोडवर रहमतुल्ला हॉटेलच्या शेजारी राहते. एक तासापूर्वी आम्ही झोपायच्या तयारीत असताना एक मोठा जोरात आवाज आला. मी इथं खाली थांबले, ते एक ट्रॅक्टर पलटी खाल्ली आणि तिथं ज्यावेळेला ही ट्रॅक्टर पलटी खाल्ली त्यावेळेला एक लहान बाळ आणि त्याची आई तिथं होते. ते आवाज इतका तीव्र ते होता. गेले 42 तासामध्ये ही तिसरी घटना आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ 52 अशा प्रकारचे ह्या रस्त्यावर ॲक्सिडेंट झालेत. शासन कधी जागं होणार आहे? आज इतकी मोठी जीवित जर हे थोडं लवकर असते तर इतकी मोठी जीवितास धोका झाली असते, अनेक लोक ह्यामध्ये मृत्यू पावले असते. तर मी कालसुद्धा पोलीस स्टेशनला, PWD office, नगरपालिकामध्ये गेले. ते प्रत्येक शासन दरबारी एकमेकांच्या वरती ढकलून रिकाम व्हायला लागलेत, पण ह्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. PWD ऑफिसला गेले त्यावेळेला म्हणले हा रस्ता नॅशनल हायवेच्या अखत्यारीत येतोय. तरी शासन लवकरात लवकर ह्याचा काहीतरी निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला तीव्र ह्याच्यावरती आंदोलन करावं लागेल.